श्री शिवाय नमस्तुभ्यं, हर हर महादेव, ओम गण गणपते नमः. नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचे सर्वांचे आपल्या adhyatmik Shiv Puran या चॅनलवरती. देवादिदेव महादेव म्हणजेच नाथांचे नाथ भोलेनाथ, विश्वपती, अधिपती, पृथ्वीपती यांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो. चला तर मग आपल्या आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूयात. 25 जूनला ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी ही मंगळवारी आलेली आहे. 25 जूनला पहाटे 1 वाजून 23 मिनिटांनी सुरू होणार असून 25 जूनलाच रात्री 11 वाजून 28 मिनिटांनी ही अंगारक चतुर्थी संपणार आहे आणि हे व्रत 25 जूनलाच करायचे आहे. या दिवशी विधिवत पूजा आपण गणपती बाप्पाची केली तर अत्यंत फलदायी आणि प्रभावशाली असे आपल्याला यश मिळणार आहे. पूजा करताना तुम्ही लाल रंगाचे वस्त्र परिधान करून ही पूजा करू शकता. ज्येष्ठ महिन्यात आलेली ही अंगारक संकष्टी चतुर्थी असून चंद्रोदय वेळ संध्याकाळी 10 वाजून 28 मिनिट आहे. या दिवशी श्री गणेशाची आराधना केल्याने सर्व सुखांची प्राप्ती होऊ शकते. शिवपुराणात म्हटले आहे की घरात सुख समृद्धी येण्यासाठी या व्रतामुळे मदत मिळू शकते आणि सर्व कार्यात यशही प्राप्त होऊ शकते. याचबरोबर सर्व शारीरिक आणि मानसिक त्रासापासून मुक्तीही मिळते. अंगारक संकष्टी चतुर्थी म्हणजे मंगळ आहे. मंगळ ग्रहाचा आशीर्वाद मिळतो. मंगळ ग्रह हा शास्त्रात अत्यंत शक्तिशाली आणि प्रभावशाली ग्रह मानला जातो. तसेच मंगळदेवाने कठोर तपश्चर्या करून श्री गणेशाला प्रसन्न केले होते. अंगारक संकष्टी चतुर्थी केल्याने मंगळदोष नष्ट होतो. श्री गणेशाची विधिपूर्वक सकाळी पूजा करून लाल फूल गंध लावून मनापासून पूजा करावी आणि शुद्ध गाईच्या तुपाचा दिवाही लावावा. यानंतर पूजा करत असताना ओम गण गणपतये नमः या मंत्राचा सतत जप ठेवावा. यानंतर पूजा आरती करून पूजेनंतर श्री गणेशाचे अथर्वशीर्ष मनोभावे पठण करावे आणि मुलांनाही ऐकवावे. घरातील प्रत्येक व्यक्तीला ऐकवावे. यामुळे मुलं शांत स्वभावाचे आणि हुशार होतील. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या व्रताचे वर्णन गणेश पुराणातील उपासना विभागाच्या 60व्या अध्यायात केले आहे. या कथेत असे म्हटले आहे की भरद्वाज महर्षीच्या सल्ल्यानुसार सूर्यनारायणाचा मुलगा म्हणजे सूर्यदेवाचा मुलगा साबण याची 7 वर्ष पृथ्वीदेवीने देखभाल केली होती. त्यानंतर त्यांनी मुलाला महर्षीकडे घेऊन गेले आणि आपला मुलगा असल्याचा दावा केला. महर्षी आनंदी होऊन त्यांना स्वतःचे मूल म्हणून स्वीकारले आणि उपनयन सोहळा करून त्यांना वेद आणि शस्त्र शिकवले. त्यांनी मुलाला गणपती बाप्पाच्या मंत्राची दीक्षा दिली.
गणपती बाप्पाची पूजा करण्याची सूचनाही दिली. त्या मुलाने गंगेच्या काठावर जाऊन श्री गणेशाचे 1000 वर्ष ध्यान करून अन्न पाणी न घेता मंत्राचा सतत जप करून भगवान श्री गणेशाला प्रसन्न करून घेतले. भगवान श्री गणेश विविध शस्त्रांनी सजलेली आणि सूर्यापेक्षाही अधिक तेजस्वी असलेले रूप श्री गणेश त्या मुलासमोर प्रकट झाले. श्री गणेश आणि त्या मुलाच्या इच्छा पूर्ण केल्या आणि त्याचे नाव अंगारक असे ठेवले. म्हणून हिंदू धर्मात ही चतुर्थी अंगारक चतुर्थी म्हणून ओळखली जाईल असे श्री गणेशाने त्या मुलाला वरदान दिले आणि आशीर्वादही दिला. जो कोणी हे व्रत करेल त्याला 1 वर्षाच्या आत जी काही इच्छा मनोकामना आहे ते त्यात यश प्राप्त होईल असेही वरदान दिले. शिवपुराण कथेनुसार, धार्मिक कथेनुसार अंगारक चतुर्थी दिवशी अनेक कितीतरी वर्षातून शिववास योगाचा अप्रतिम दुर्मिळ संयोग आलेला आहे. अंगारक संकष्टी चतुर्थीच्या विशेष दिवशी भगवान शिवशंकर रात्री 11 वाजून 10 मिनिटांनी कैलासावर विराजमान असतील. त्यानंतर ते नंदीवर विसावतील असे सांगितले आहे. आणि आपल्याला या काळातच देवाधिदेव महादेवाची मनोभावे आणि श्रद्धे पूजा करून प्रसन्न करून घ्यायचे आहे. महादेवाची पूजा करणाऱ्याला ही शाश्वत फळ मिळेल. यावेळी भगवान शिवशंकर समोर व्यक्त केलेली पूजा प्रार्थना नक्की पूर्ण होते. याशिवाय भगवान शिव आणि शिवलिंगाला अभिषेक केल्याने सर्व इच्छा पूर्ण होतात. म्हणून अंगारक संकष्टी चतुर्थी दिवशी भगवान शिवाची आराधना केली तर भगवान शिवाचा आशीर्वाद आणि श्री गणेशाचा आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव राहील. तर मैत्रिणींनो, श्री गणेशाला 21 किंवा 11 दुर्वा अर्पण करत असताना हा मंत्र म्हणायचा आहे. ओम गणाधिपाय नमः, ओम उमापुत्राय नमः, ओम विघ्ननाशाय नमः, ओम विनायकाय नमः, ओम ईशपुत्राय नमः, ओम सर्वसिद्धिप्रदाय नमः, ओम एकदंताय नमः, ओम मूषकवाहनाय नमः. अंगारक व चतुर्थी दिवशीचे श्री गणेशाचे आणि देवादी महादेवाचे प्रभावशाली 100% चमत्कारिक उपाय पाहणार आहोत. तर नंबर 1, अतिशय जबरदस्त आणि प्रभावशाली असा अंगारकी चतुर्थी दिवशीचा उपाय आहे. तर प्रत्येक आईने किंवा घरातील मोठ्या व्यक्तीने आपल्या मुलासाठी हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही या दिवशी सकाळी किंवा संध्याकाळीही करू शकता, पण शक्यतो संध्याकाळीच करायचा आहे. अगदी झोपण्या अगोदर जरी तुम्ही हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. या उपायासाठी लागणार आहे ते म्हणजे हिरव्या रंगाचे कापड. तर कापड घेताना आपल्याला हिरव्या रंगाचे कॉटनचे घ्यायचे आहे आणि त्यानंतर लागणार आहे ते म्हणजे हिरवे अख्खे मूग. आपल्याला मुगाची डाळ न घेता अखंड अख्खे मूग घ्यायचे आहेत. मुलांच्या जीवनामध्ये येणाऱ्या अडचणी नष्ट व्हाव्यात, तसेच ऐकत नाहीत किंवा छोट्या छोट्या गोष्टीवर मुले खूप किरकिर चिडचिड करतात, अभ्यासामध्ये प्रगती होत नसेल, एखाद्या व्यक्तीला नोकरी लागत नसेल किंवा कॉल आला तरीही त्याला पाहिजे तसा जॉब मिळत नसेल तर त्यांनी हा आवर्जून उपाय करावा. आता तुम्ही जेवढी मुले आहेत तेवढे हिरव्या रंगाचे छोटे कापड घ्यायचे आहेत. म्हणजे 2 मुलं असतील तर 2 हिरव्या रंगाची छोटे कपडे घ्यायचे आहेत. तर एक मुलगा असेल तर एक हिरव्या रंगाचे छोटे कापड घ्यायचे आहे आणि 108 असे हिरवे मूग, 2 मुलं असतील तर 108 हिरवे मूग, 108 हिरवे मूग असे सेपरेट घ्यायचे आहेत आणि एक मुलगा असेल तर 108 असे मूग घ्यायचे आहेत. आणि गणपती बाप्पाची आपण विधिवत पूजा करून गणपती बाप्पाच्या समोर आपल्याला ते छोटे हिरवे कापड ठेवून बसायचे आहे आणि आपल्या उजव्या हातात एक मूग घेऊन त्या हिरव्या कपड्यावर ठेवण्या अगोदर ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. नंतरच ते हिरवे मूग हिरव्या कापडावर ठेवायचं आहे. नंतर दुसरं मूग घ्यायचं आहे आणि ओम गण गणपते नमः मंत्राचा जप करून ते हिरव्या कपड्यावर ठेवून द्यायचं आहे. तर आपल्याला 108 वेळा या मंत्राचा जप करायचा आहे आणि ती हिरवे कपड्यावर ठेवून द्यायचे आहेत आणि त्याची मनोभावे प्रार्थना करून पोटली बांधून घ्यायची आहे. यानंतर गणपती बाप्पांना आपल्या मुलांचे नाव किंवा त्याच्या मागची इडापिडा निघून जावे, त्याची प्रगती व्हावी, त्याच्यावर जे काही संकट अडीअडचणी आहेत तर त्या दूर व्हाव्यात म्हणून प्रार्थना करायची आहे. एक 5 मिनिट ही पोटली गणपती बाप्पासमोर ठेवायची आहे आणि त्यानंतर ती पोटली उचलून तुमच्या मुलाच्या उशीखाली ठेवायची आहे. जर तुमचा मुलगा नोकरीनिमित्त बाहेर असेल तर तुमच्या घरामध्ये मुलाची जी काही वस्तू असेल तर त्या वस्तूजवळ ही पोटली ठेवून द्यायची आहे. पण लक्षात घ्यायचं आहे की वस्तू चामड्याची नसावी. चामड्याच्या वस्तू सोडून इतर वस्तूजवळ आपल्याला ती पोटली ठेवायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी 26 जूनला बुधवारी गणपती बाप्पाचा महत्त्वाचा वार आहे. अतिशय चांगला योग आलेला आहे. तर सकाळी उठल्यानंतर आपल्याला स्नान पूजाविध करून ती पोटली घेऊन श्री गणेशाच्या मंदिरामध्ये जायचे आहे. गणपती बाप्पाला 21 दुर्वा, फूल, नैवेद्य म्हणजेच मोदक घेऊन, मोदक नसतील तर गूळ खोबरं नेलं तरी चालेल, घेऊन जायचे आहे आणि ती पोटली गणपती बाप्पाच्या चरणाजवळ ठेवून पुन्हा एकदा मनापासून प्रार्थना करायची आहे.
नंतर घरी यायचे आहे. तर हा उपाय करताना अगदी श्रद्धेने आणि निष्ठापूर्वक मनोभावे हा आपल्याला उपाय करायचा आहे. नंबर 2, एखाद्या व्यक्तीच्या संसारात जीवनात सतत नवरा बायको कटकटी वादविवाद असतात, तर संकष्टी म्हणजे अंगारक चतुर्थी दिवशी त्या व्यक्तीने एक लोटा जल, एकच दुर्वा, एक लाल फूल देवादिदेव महादेवाचे जिथे पूर्ण परिवार बसलेले आहे म्हणजे शिवलिंगावर ते अर्पण करायचे आहे. श्री गणेशाला स्पर्श करून शिवलिंगावर अर्पण करावे आणि एका दिव्यामध्ये 2 मोठ्या वाती शिवशक्ती या नावाने महादेवाच्या मंदिरात ओम गण गणपते नमः रिद्धी सिद्धी नमः स्मरण करून लावाव्यात. मनोभावे केले तर तुमच्या संसारातील सर्व संकटे दुःख दूर होऊन देवादिदेव महादेव सदैव तुमच्या पाठीशी असतील. नंबर 3, अंगारकी चतुर्थी दिवशीचा विशेष असा 5 बेलाचा उपाय, यामुळे आपला परिवार सुखी समाधानी राहतो. तर महादेवाच्या शिवलिंगावरती पहिला बेल वाहिल्याने रिद्धी घरात येतात, दुसरा बेल वाहिल्याने सिद्धी घरात येतात, तिसरी बेल वाहिल्याने गणपती बाप्पा विघ्न काढून तो घरात येतात, चौथा बेल वाहिल्याने विष्णू लक्ष्मी माता सदैव आपल्या घरात वास करतात आणि पाचवा बेल वाहिल्याने नाथांचे नाथ विश्वपती महादेव गौरीला घेऊन घरात आगमन करतात. तर हे 5 बेलाचे महत्त्व आहे आणि आपल्या अंगारक संकष्टी चतुर्थी दिवशी हे बेल असे व्हायचे आहे. नंबर 4, अंगारकी चतुर्थी दिवशी श्री गणेशाचे स्मरण करून महादेवाचे ओम नम शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम असे स्मरण करून पिंपळाचे एक पान, एक दुर्वा, एक लाल फूल, चिमूटभर काळे तीळ, हळकुंडाचा छोटा तुकडा आणि एक पाण्याने भरलेला तांब्या, त्यात हे सर्व साहित्य टाकून शिवलिंगावरती मनोभावे अर्पण करावे. 3 दिवसाच्या आत कळेल की तुमच्या ज्या काही दुःख आहे, आजार आहे ते पूर्ण नष्ट झालेले असेल. देवादिदेव महादेवाचा आशीर्वाद आहे, पण विघ्नहर्ता हा आपला दुःखहर्ता असल्यामुळे त्या आपल्या आयुष्यातील सर्व दुःख नष्ट करेल. पण हा उपाय आपल्याला मनोभावे आणि श्रद्धेने करायचा आहे. नंबर 5, घरात सुख शांती या दोन्ही गोष्टी नसतील तर एका लाल कपड्यात लाल फुले, पूजेच्या 5 सुपाऱ्या, 5 बेलपत्र हे सर्व लाल कपड्यावर ठेवून आपल्या घराच्या मध्यभागी म्हणजे घराचा मुख्य केंद्रबिंदू आहे तिथे ठेवून हळद कुंकू अक्षदा वाहून मनोभावे प्रार्थना करून 3 वेळा पाणी त्या कपड्याच्या बाजूने फिरवायचे गोलाकार आहे आणि आपल्या कपड्याच्या बाजूने फिरवायचे आहे. आपल्या मनातील जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवायची आहे. म्हणजेच आपल्या घरात सुख शांती कसलीच राहत नसेल, टिकत नसेल, सतत वादविवाद कटकटी होत असतील तर हा उपाय आपल्याला करायचा आहे आणि न बोलता त्या लाल कपड्याची पोटली बांधून श्री गणेशाच्या मंदिरात गणेशाच्या चरणापाशी ठेवून यायचे आहे. पण आपल्याला कुणालाही काही न बोलता आपल्या घरी यायचे, परत घरी यायचे आहे. पण हे करत असताना आपल्या मनात अखंड श्री गणेशाचा मंत्र ओम गण गणपते नमः हा ठेवायचा आहे आणि महादेवाला स्मरण करायचे आहे. अंगारक संकष्टी चतुर्थी दिवशी मनोभावे आणि विधीपूर्वक श्री गणेशाची आणि भोलेनाथाची मनोभावे पूजा करून तुम्हाला इच्छित फल प्राप्त करून घ्यायचे आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की टाईप करून कमेंट बॉक्समध्ये ओम गण गणपते नमः तसेच हर हर महादेव टाईप करा. धन्यवाद.